जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे मुख्य बाजारावर जुन्नर जुन्नर A P M सीचे कांदा बाजारभाव दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे रविवारचे. आज जुन्नरमध्ये कांदा आवक बारा हजार सहाशे पिशवी कांदा आवक होती. पैकी सुपर मोठ्या साईजचे गोळे कांदे पाचशे चाळीस ते पाचशे एक्कावन्न रुपयाने सव्वीस पिशवी विकल्या गेल्या, तर सरासरी गोळे पाचशे वीस ते पाचशे तीस रुपये या दोनशे पिशवी विकल्या गेल्या. तर कांदे सरासरी चारशे सत्तर ते पाचशे दहा रुपयापर्यंत बाजारभाव होता. गोलटागोलटी कांदे तीनशे ते चारशे सत्तर रुपये, तर बदले कांदे दोनशे ते चारशे अकरा रुपयापर्यंत बदल्या कांद्यांनासुद्धा बाजारभाव आज जुन्नरमध्ये पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.